नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे महाराष्ट्रातील तब्बल बारा लाख लोकांचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. त्यांनी डीबीटी ॲक्टिव्ह केलेली आहे, केवायसी पूर्ण आहे, तहसील कार्यालयामध्ये जाऊन ओ टी पी व्हेरिफिकेशन सुद्धा क्लिअर केलेलं आहे, हयातीचा दाखला दिलेला आहे, त्याचबरोबर उत्पन्नाचा दाखला दिलेला आहे, त्यांचे बँक सीडिंग पूर्णपणे ओके आहे. हे सर्व गोष्टी असताना सुद्धा महाराष्ट्रातील बारा लाख लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे अद्याप जमा होत नाहीत. अनेक लोकांच्या माध्यमातून आपल्याला माहिती मिळते की सर, आमचं सगळ्या काही गोष्टी ओके आहेत, तुम्ही सांगितल्याप्रमाणे किंवा शासनाने सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या गोष्टी प्राथमिक आहेत त्या सर्व गोष्टी आम्ही पूर्ण केल्या आहेत, तरीसुद्धा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या महिन्यांचे पैसे आमच्या खात्यात जमा झाले नाहीत. काही लाभार्थी असे आहेत की त्या लाभार्थ्यांना या महिन्यांपैकी एक ते दोन महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत, बाकीचे पैसे जमा झालेले नाहीत. तर सर, यावरती नेमका उपाय काय? एक लक्षात ठेवा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळावे यासाठी उपाय म्हणजे काय, तर मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या सर्व गोष्टी आणि त्या तुम्ही केलेल्या सुद्धा आहेत. शासनाच्या माध्यमातून विविध परिपत्रक जाहीर केलेले आहेत आणि त्या परिपत्रकामध्ये एकच गोष्ट त्यांनी नेहमी नेहमी नमूद करून सांगितले की लाभार्थ्यांची डीबीटी ॲक्टिव्ह असली पाहिजे, त्यांच्या आधार कार्डला एखादं बँकेचं अकाउंट लिंक असलं पाहिजे. या सर्व गोष्टी जर ओके असतील, तहसील कार्यालयामध्ये हयातीचा दाखला सादर करणे, उत्पन्नाचा दाखला सादर करणे, ह्या दोन तीन गोष्टी त्या लाभार्थ्यांचं ओके असतील त्यांना पैसे मिळतील. हे राज्य सरकारच्या माध्यमातून वेळोवेळी विविध शासन निर्णय पारित करून माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला एक शासन निर्णय जाहीर केला जातो आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून असं सांगितलं जातं की हे जे पैसे आहेत हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये विभागाच्या मार्फत जमा करण्यासंदर्भात संबंधित आयुक्तांना, सचिवांना या ठिकाणी आदेश देत आहोत. त्याचबरोबर त्या परिपत्रकामध्ये डीबीटीद्वारे हे पैसे जमा होतील हे सुद्धा सांगण्यात येते. परंतु माझ्या संजय गांधी निराधार बांधवांचे D B T, K Y C, O T P verification ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण आहेत, परंतु तरीसुद्धा या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे येत नाहीत. हे पैसे का येत नाही? एक तर सरकारकडे पैसे नसणं किंवा विभागाकडे असलेले पैसे वेगळ्या खात्यामध्ये वर्ग करणे किंवा वेगळ्या विभागाला, वेगळ्या योजनेला वर्ग करणे, या दोन तीन गोष्टीमुळे हे पैसे थांबू शकतात. आत्ता एक दोन दिवसापूर्वी आदिवासी विभागाचे पैसे लाडकी बहीण योजनेला वळवण्यात आले असा शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आला. मागच्या महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी माझ्या निराधार बांधवांचे सुद्धा पैसे वळवणे होते, त्या संदर्भात शासन निर्णय जाहीर केला होता आणि त्या संदर्भात दोन तीन व्हिडिओ आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवल्या होत्या. परंतु आत्ता सध्या स्थितीला तरी संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचे विशेष सहाय्य विभागाचे जे पैसे आहेत हे पैसे लाडक्या बहीण योजनेला वळवले नाहीयेत, लक्षात ठेवा. मागच्या वेळेस वळवले होते, त्यामुळे आपण खूप आंदोलन किंवा विविध शासन दरबारी आपण त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करून बसलो होतो. त्याचबरोबर अनेक आपण त्यांना अर्ज केले होते, निवेदन दिले होते आणि सोशल मीडियामध्ये आपण वेगळंच वातावरण निर्माण केलं होतं. अशा अनुषंगाने सध्या स्थितीला तरी संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाडक्या बहिणींना त्यांनी ट्रान्सफर केलेले नाहीत. सरकार काय करू शकतो हे कोणालाही ठाऊक नाहीये, पण सध्या स्थितीला मात्र आनंदाची बातमी म्हणजे आपले पैसे जे आहेत ते तसेचे तसे विभागाकडे आहेत. हे कधीही तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. या संदर्भात तारीख सुद्धा मी तुम्हाला या अगोदरची अंदाजे तारीख सांगितलेली आहे. एक दोन दिवसामध्ये मी तुम्हाला फायनल तारीख सांगणार आहे. त्यामुळे आपल्या व्हिडिओमध्ये जी काही माहिती सांगितली आहे ती माहिती अतिशय महत्त्वाची असते. तुम्हाला या योजनेसंदर्भात काही अडचण असेल तर मी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. तो व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. <clears throat> तुमचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न तुम्ही मला डायरेक्ट विचारू शकता. माझ्या वेळेनुसार मी त्या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. फोन मात्र करू नका, कारण महाराष्ट्रातले खूप फोन येत आहेत, फोन उचलणं शक्य नाहीये. आणि व्हॉट्सअपला मेसेज केल्यानंतर मी एक दोन तासामध्ये किंवा दुसऱ्या दिवशी सुद्धा पाहून तुम्हाला उत्तर देणार आहे. त्यामुळे मी तुमचं मेसेज बघून उत्तर दिलं नाही असं काही मनाला लावून घेऊ नका. जेवढं शक्य होईल तेवढा प्रयत्न करणार आहोत. आजचा व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्हाला या ठिकाणी हे पैसे मिळण्यासाठी ह्या प्राथमिक गोष्टी जितक्या महत्त्वाच्या असतात त्याचबरोबर तुम्हाला काही सावधगिरी सुद्धा बाळगणं खूप गरजेचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना त्याचबरोबर पेन्शनधारकांना मी सावधान म्हणून सांगतोय, लक्षात ठेवा. आता तुम्ही सांगाल सर सावधान म्हणजे काय, नेमकं काय झालं एवढं? एक लक्षात ठेवा, तुमची के वाय सी, डी बी टी वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी तुमच्या ओके आहेत, विभागाकडे सुद्धा पैसे आहेत, विभागाने ट्रान्सफर सुद्धा केलेले आहेत, परंतु तरी सुद्धा तुम्हाला पैसे येत नाही. अशाही काही मंडळी आहेत, सर आमचं ओके आहे पैसे येत नाही, ओके आहेत पैसे येत नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुमची योजना चालू आहे किंवा नाही हे बघून घ्या. बांधवांनो, जर समजा आपण ह्या सगळ्या गोष्टी करतोय, तहसील कार्यालयामध्ये दिल्यानंतर कागदपत्र देतो, हे त्या सगळ्या गोष्टी करतोय, पण तुमची योजना डिॲक्टिव्ह असेल, चालू नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही. लक्षात ठेवा, ती योजना चालू आहे किंवा नाही हे बघा. याचबरोबर तुम्हाला सावधगिरी बघायची आहे. आता सावधगिरी बाळगण्यासाठी काय केलं पाहिजे, नेमके विषय काय आहेत, सर का सावधगिरी बाळगली पाहिजे, हा आपल्या व्हिडिओचा आजचा महत्त्वाचा टॉपिक आहे. तर मी महत्त्वाचे काही टॉपिक आपण या ठिकाणी काढलेले आहोत आणि त्या टॉपिकच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करतोय की सर्वांनी सावधगिरी बाळगणं खूप गरजेचं आहे, नाहीतर तुमचे पैसे येणार नाही. लक्षात ठेवा, पैसेच येणार नाही, कारण सरकार सध्या आपल्या बाजूने नाहीये, आपल्याला वाळी नाहीये आणि लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे वाईट दिवस आलेले आहेत. मी स्पष्टपणे सांगतोय, लक्षात ठेवा, कारण ऑक्टोबर नोव्हेंबरच्या अगोदर माझ्या बांधवांना एक एक रुपया व्यवस्थित येत होता. लाडकी बहीण आली आणि डीबीटी आली. या दोन कारणामुळे माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचे पैसे अद्याप जमा होत नाहीत. वाईट दिवस आलेले आहेत माझ्या संजय गांधी निराधार बांधवांच्या साठी. तर आता मात्र या सगळ्या गोष्टी ओके असताना काही महत्त्वाचे पॉईंट तुम्हाला मी सांगतोय आणि त्याची सावधगिरी बाळगणं खूप गरजेचं आहे. यामध्ये महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आधार कार्डवरील मोबाईल नंबर बदल करणे, म्हणजे योजनेसाठी दिलेला मोबाईल नंबर वेगळा व आधार कार्डवरील मोबाईल नंबर वेगळा असे योजनेसाठी प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणजेच बघा, समजा तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर वेगळा आहे आणि तुम्ही योजनेचा लाभ घेताना किंवा रजिस्ट्रेशन करताना मोबाईल नंबर वेगळा दिला असेल तरीसुद्धा काही अंशी लोकांचे पैसे थांबलेले आहेत. लक्षात ठेवा, काही लोकांना आले असतील, अपवादात्मक असतात काही लोक, पण बऱ्यापैकी लोकांचे मोबाईल नंबर वेगवेगळे असल्यामुळे पैसे थांबलेले आहेत. या संदर्भात मला काही अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे, सर असं असं हे पॉईंट आहे. आणि हा एक मी तुम्हाला क्लिअर सांगतोय, हे जे मी पॉईंट काढलेले आहेत ना, हे पॉईंट संबंधित अधिकाऱ्यांना विचारून काढलेले आहेत. लक्षात ठेवा, त्यांना विचारलेलं आहे, सर माझ्या बांधवांचं सर्व काही ओके आहे, पैसे येत काय नाही. तर त्यांनी सांगितलं, सर काय माहिती आहे का, काही महत्त्वाच्या गोष्टी सुद्धा आहेत त्या लाभार्थ्यांना माहीत नाहीत. सर सांगा मला, माझ्या महाराष्ट्रातील सर्व बांधवांपर्यंत ते पॉईंट गेले पाहिजे. माझा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभार्थी हा लाडकी बहीण योजनेसारखा समाधानी झाला पाहिजे. जसे त्यांना खटाखट वन क्लिकमध्ये पैसे येतात तसे माझ्या बांधवांना सुद्धा आले पाहिजे. यासाठी बांधवांकडून काय करून घेतलं पाहिजे ती जबाबदारी मी घेतोय, कारण माझे बांधव माझ्यासोबत आहेत. त्यामुळे तुम्ही सांगा. तर आधार कार्डला मोबाईल नंबर वेगळा आणि तुमच्या रजिस्ट्रेशनसाठी दिलेला मोबाईल नंबर वेगळा, या जर गोष्टी वेगळ्या असतील तरी सुद्धा तुम्हाला तिथे प्रॉब्लेम येतो. त्यानंतर लग्न झाल्यानंतर योजनेसाठी रजिस्ट्रेशन करताना वेगळा मोबाईल नंबर आणि लग्नानंतर आधार कार्डला मोबाईल नंबर वेगळा, म्हणजे काही अंशी लग्न झाल्यानंतर सुद्धा आपण मोबाईल नंबर वगैरे चेंज करतो, तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे सुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याचबरोबर लग्ना अगोदर रजिस्ट्रेशनसाठी वेगळ्या नावाने अर्ज केला होता आणि लग्नानंतर आधार कार्ड तुम्ही बदलला असेल, बँकेचा पासबुक बदलला असेल तरी सुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम येतोय. बघा, समजा एखादी महिला असेल, त्या महिलेचं लग्ना अगोदरचं नाव वेगळं होतं आणि नंतरचं नाव वेगळं होतं, पण लग्ना अगोदर त्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांनी अर्ज केला होता आणि लग्नानंतर सुद्धा बेनिफिट घ्यायचा आहे, पण नावात तफावत असल्यामुळे अशा महिलांचे सुद्धा पैसे त्या ठिकाणी थांबवले आहेत. हे जे मी तुम्हाला काही नियम सांगतोय ते नियमानं ते नियम फॉलो करून तुम्हाला काय केलं पाहिजे हे सुद्धा मी शेवटी सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघायची आहे. व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आत्तापर्यंत सांगितलेले व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा. <clears throat> त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, स्वतःच्या नावामध्ये वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीने बदल करणे. काही लोक आपल्या नावामध्ये बदल करतात आणि बदल केल्यानंतर मात्र कोणत्याही प्रकारचे अपडेट सरकारपर्यंत देत नाहीत, त्यामुळे सुद्धा हा अडचण किंवा हा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, नेहमीप्रमाणे नेहमी नेहमी आपण आधार कार्डला वेगवेगळी बँक ॲड करतो किंवा लिंक करतो, म्हणजे डीबीटी वेगळ्या बँकेसाठी ॲक्टिव्ह करणे हा सुद्धा वेगवेगळा प्रकार उघडकीस आलेला आहे.
म्हणजे एक लक्षात ठेवा, तुम्ही काय करताय, एक नवीन अकाउंट खोलताय, आधार कार्डला लिंक करताय, परत दुसरे अकाउंट खोलताय, आधार कार्डला लिंक करताय. काही अंशी आपण वेगवेगळ्या बँकेमध्ये, बाबा या बँकेमध्ये पैसे आले नाही, दुसरा अकाउंट खोला, तो आधार कार्डला लिंक करा, परत दुसरा अकाउंट खोला, तो लिंक करा. असं आपण नेहमी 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 काही गोष्टी करतो, त्यामुळे सुद्धा पैसे तुमचे थांबलेले आहेत. त्याचबरोबर जो बँक अकाउंट या योजनेसाठी दिला आहे त्या बँकेतून किंवा अकाउंटवर वेगवेगळे बँक लोन घेतल्यास योजनेचे पैसे बंद होतात. बघा, अतिशय महत्त्वाचा मुद्दा काय होता माहिती आहे का, आपण एक संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहोत, विशेष सहाय्य योजनेचे लाभार्थी आहोत, त्यामुळे आपलं उत्पन्न हे एकवीस हजाराचं गृहीत धरलं जातं. पण संजय गांधी निराधार बांधवांचा एखादा लाभार्थी असेल, तो व्यवसाय करू पाहतोय, मोठा होऊ पाहतोय, तर तो एखाद्या बँकेकडून लोन घेतो. पण हा लोन घेत असताना मात्र तुम्हाला बँक वेगळी द्यायची आहे, लक्षात ठेवा, वेगळ्या बँकेत द्या. संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी जी बँक दिलेली आहे त्या बँकेमधून लोन घेऊ नका. काही अंशी यामुळे सुद्धा पैसे थांबलेले आहेत. त्याचबरोबर तुमच्या योजनेचे पैसे चालू करून देतो, फोन किंवा मेसेज आल्यास त्यांना ओ टी पी दिल्यास सुद्धा योजनेचे पैसे बंद होतात. काही अंशी अनेक लोकांच्या माध्यमातून तुमच्या योजनेचे पैसे मी चालू करून देतोय, थोडा प्रॉब्लेम आहे वगैरे वगैरे असे एजंट लोक असतात, ते काय करतात की कागदपत्र घेतात आणि ओ टी पी घेतात, तर त्या माध्यमातून सुद्धा फ्रॉड केस खूप मोठ्या प्रमाणात होतात. तर तो ओ टी पी सुद्धा तुम्हाला कुठे द्यायचा नाहीये. त्याचबरोबर शासनाच्या वेळोवेळी जाहीर होणाऱ्या नवीन निकष नियम याकडे दुर्लक्ष करून त्यांचे पालन न केल्यास तुमचे पैसे बंद होतात. तर शासनाकडून सुद्धा नवीन नवीन काही नियम येतात, त्याचे पालन न केल्यामुळे आपले पैसे येणं बंद होतात. अशा अनेक गोष्टींमुळे तुमचे हे पैसे थांबलेले आहेत. अनेक विशेष कारण आहेत की त्या कारणामुळे हे पैसे वेगळ्या पद्धतीने शासनाने र-, राखीव ठेवलेले आहेत किंवा थांबवून ठेवलेले आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण संबंधित अधिकाऱ्यांना विचारून ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. जर समजा तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही ह्या ज्या गोष्टी करताय त्या केल्यानंतर संबंधित कागदपत्रांची प्रत तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये द्यायची आहे. लक्षात ठेवा, तहसील कार्यालयामध्ये द्यायची आहे आणि त्या अधिकाऱ्यांना रीतसर सांगायची आहे की बाबा मी असं असं बदल केलेला आहे, तुम्ही तो ऑनलाईन पद्धतीने सुद्धा अपडेट करून घ्या. ह्या जर गोष्टी केल्या तरच तुम्हाला या योजनेचे पैसे नियमित चालू होणार, अन्यथा पैसे मिळणार नाही. लक्षात ठेवा, तुम्ही बाकीच्या के वाय सी, डी बी टी या सगळ्या सगळ्या गोष्टी ओके असतील तरी सुद्धा ह्या प्राथमिक गोष्टी आहेत त्या समजून घेणं खूप गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी तुमच्या बाबतीत जर घडत असतील, तुम्ही जर करत असाल तर या ठिकाणी सावधान होणं खूप गरजेचं आहे, नाहीतर पुढील येणारे हप्ते हे लवकरात लवकर बंद होतील. लक्षात ठेवा, कदाचित काही लोकांचे पैसे या कारणामुळे बंद सुद्धा झालेले आहेत. हे पण पैसे बंद होऊ नये, पुढील हप्ते नियमित यावे यासाठी सावधगिरी बाळगणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आजच्या व्हिडिओचा महत्त्वाचा विषय होता की आपण D B T, K Y C, O T P verification आहे ते दाखला याच्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक चुका करतोय, त्या चुकांमुळे सुद्धा आपले पैसे थांबलेले आहेत. ते थांबू नये यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती मी तुम्हाला सांगितली ते समजून घ्या आणि त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न केला. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप दिला आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. ही व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.